नमस्कार मित्रांनो, मी योगेश mane Ignite Academy तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मित्रो, तुम्हा सर्वांना आणि तुमच्या परिवारांना Ignite Academy तर्फे अक्षय तृतीयेच्या हार्दिक शुभेच्छा. या दिवसा तुम्ही एक निर्धार करा की तुम्हाला तुमच्या आवडीचा गव्हर्नमेंट जॉब मिळेल आणि त्यासाठी लागणारी मेहनतीची पूर्ण तयारी ठेवा. मित्रो, अक्षय तृतीया निमित्त Ignite Academy सर्व कोर्सेसवर, मग तो ITI प्रिन्सिपलचा असो, BMCचा असो, MVIचा असो, WRDचा असो, PWDचा असो की राज्यसेवेचा पूर्व परीक्षेचा किंवा कंबाईनचा पूर्व परीक्षेचा असो, या सर्व कोर्सेसवर 20% डिस्काउंट देण्यात आलेला आहे. ही ऑफर येत्या 24 तासासाठी व्हॅलिड असणार आहे. तुम्हाला काय करायचं आहे तर Ignite Academy ॲपवर जायचं आहे. तो ॲपची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. जो कोर्स तुम्हाला हवाय तो कोर्सवर क्लिक करायचा आणि अप्लाय कुपनमध्ये Ignite 20, IGNITE पूर्ण कॅपिटल आहे, Ignite 20 coupon code use करा आणि 20% डिस्काउंट घ्या. पुन्हा एकदा तुम्हा आणि तुमच्या सर्व परिवाराला अक्षय तृतीयेच्या हार्दिक शुभेच्छा. येता काळ तुमच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी आणि भरभराटीचा येवो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि इथं थांबतो. Thank you so much guys for listening me. Thank you so much.